आणि आज अजित अभिजित पाटलांना मोदीच्या सभेत उभा केलं, जसं काय पोलिसाला उभा करतात तसं. मित्रांनो, मला सुद्धा दम दिला. मी त्यांना विचारलं, मी तुमचं काय केलंय? तर त्यांनी सांगितलं, तुम्ही काहीच केलं नाही म्हणून तुम्हाला तुरुंगामध्ये टाकणार आहे. काय केल्यानंतर आम्ही टाकतोच टाकतो, पण तुम्ही काय केलं नाही म्हणून सुद्धा तुम्हाला टाकणार आहे. काल तुम्ही अकलूजची लाईव्ह सभा पाहिली असेल, त्या ठिकाणी मला शाप देण्यात आला, उत्तमराव जानकरचा सत्यानाश होईल, देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले. तुम्ही ऐकलं का नाही? सत्यानाश होईल. अरे बाबा, काय दिलंच नाही, काय घेतलं नाही. गेले तीस पस्तीस वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. तुमचा गेल्या वेळेला खासदार एक लाख मतं माळशिरस तालुक्यातून दिली, निवडून दिला. सगळीकडे पाच तालुक्यात तो मायनस होता. मग आता का देत नाही, आता का राहत नाही? मोहिते पाटील गेल्यावर आम्ही का थांबत नाही? आणि मित्रांनो, निश्चितपणाने आम्ही सोलापूर जिल्ह्याचं वातावरण बदलवलं. माढा तर आम्ही खिशातही टाकला, पण प्रणिती ताईला सुद्धा दोन लाख मताच्या फरकाने त्या ठिकाणी मोहिते पाटील आणि आम्ही आम्ही निवडून आणतोय. मित्रांनो, तुम्हाला एवढाच सांगण्यासाठी आलेलो आहे, दोन मिनिटांमध्ये मी संपवणार आहे. आज पवार साहेब राज्यामध्ये एक आधार आहे. सर्वसामान्य माणूस नागवला गेलेला आहे, शेतकरी बेचिराग केलेला आहे, दीन दलित बहुजन हे सगळं संपवून टाकलेलं आहे. धनगर असेल, मराठा असेल, ही सगळी आरक्षण त्यांनी दाबून टाकलेली आहे. आणि अशाही परिस्थितीमध्ये हा योद्धा, अभेद्य योद्धा महाराष्ट्रामध्ये घनघोर लढाई करतोय. मित्रांनो, तुम्हाला सत्य परिस्थिती मी सांगतो, म्हणजे चुकून माकून वाचले तर गडकरी साहेब, बाकी महाराष्ट्रामध्ये एकही वाचणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये घर भेद्यानं जर कार्यक्रम केला तर तुमच्या आमच्या या नेत्याच्या डोळ्यामधलं अश्रू कोण पुसणार? मित्रांनो, सगळ्या जागा निवडून येतील, बारामतीची काळजी सगळ्या महाराष्ट्राला लागलेली आहे आणि ते तुमच्या हातामध्ये आहे. मलाही परवा तुमच्यातल्या एका मोठ्या महान नेत्याने फोन केला होता, दादाच्या नादाला लागू नका, दादा कोबरा. त्यांना सांगितलं होतं, मी सुद्धा मुंगसासारखा चिवट आणि चिकट आहे.
आणि जखमी केलेला किती विषारी साप असला, माझ्या हातून नाही मेला समजा, तर ही मुंग्या मतदार रूपी सोडतील का? कुठलाही साप जखमी झालेला मित्रांनो, त्या ठिकाणी लहान लहान मुंग्या, हे मतदार रूपी जे मुंग्या आहेत ना, या संपवून टाकतील. हे विष आपल्या घरामध्ये नको होतं. गद्दारी करणं सोपं असतं. आताच अशोकरावांनी सांगितलं किंवा माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, हा किल्ला तुमच्या ताब्यामध्ये दिलेला होता. गद्दारीनं शिवाजी महाराजांचे अनेक किल्ले गेले होते, पण पुन्हा या चिवट मावळ्याने ते किल्ले माघारी मिळवले. तसाच हा बारामतीचा किल्ला सुद्धा तुम्हाला मला सामान्य माणसाला लढवायचा आहे आणि तो जिंकायचा आहे, म्हणून माळशिरस तालुका सोलापूर जिल्हा सोडून मित्रांनो मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करण्यासाठी आणि तुम्हाला माझ्या वतीनं जे जे तुम्हाला करता येईल एक माणूस म्हणून, मी तुमच्यासारखा साधा माणूस आहे पण संघर्ष करणार आहे. मी सुद्धा तुमच्याच विचारानं भारलेला आहे. म्हणून मित्रांनो, मला विमानात नेलं काय किंवा बोटीत घातलं काय, मी पाण्यात बुडणारा नाही किंवा विमानातून उडी मारली तरी पाय हातपाय मोडणारा नाही. निश्चितपणानं तुम्हाला मी या ठिकाणी विनंती करतो की पवार साहेबांची आबरू आज तुमच्या हातामध्ये आहे. सगळं काय अजितदादा म्हणजे कोण? पवार साहेबांना नेमलेला एक किल्लेदार आणि दिला असेल विकासाची साधनं, पण ती पवार साहेबांच्या कृपेने दिलेली होती. म्हणून ज्या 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 वेळेला अजितदादा पवार साहेबांच्या बाजूने होते त्यावेळेला दादा हत्तीसारखा वाटायचा. आज दादा आम्हाला उंदरासारखा सुद्धा वाटत नाही. ही दादाची गेलेली इज्जत आहे आणि यानंतर दादा कुठंच तुम्हाला दिसणार नाही, एवढं ठामपणाने सांगतो. त्यामुळे घाबरू नका, भिवू नका. पवार साहेबांच्या पाठीमागे ठामपणाने उभं राहावा एवढीच कळकळीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद जानकर.